नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कन्या राशीचं मे दोन हजार पंचवीस या महिन्याचं मासिक राशी भविष्य. मित्रांनो, कसा असेल मे महिना कन्या राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मे महिन्यात कन्या राशीच्या जातकांसाठी विवेक, संयम आणि योजनाबद्ध कृती हाच त्यांच्या यशाचा मंत्र असणार आहे. बुध हा कन्या राशीचा स्वामी आहे आणि याच महिन्यात बुधाचे संचार तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घेण्यास प्रेरित करतील. आर्थिकदृष्ट्या हा महिना स्थैर्यदायक आहे. विशेषतः ज्या व्यक्तींना मागील काळात काटकसर केली आहे त्यांना आता त्याचा फायदा मिळेल. जुने गुंतवणूक प्लॅन फळाला येतील. काहीच्या घरात महत्त्वाचा आर्थिक निर्णय होण्याची शक्यता आहे, जसे की वाहन खरेदी, घर सजावट किंवा जमीन विक्री. नोकरीच्या बाबतीत कन्या राशीचे जातक अचूक आणि स्पष्ट कामगिरीमुळे वरिष्ठांचे लक्ष वेधून घेतील. नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्यामुळे थोडा मानसिक दबाव वाढेल, पण तो तुमचं व्यक्तिमत्व अधिक सक्षम करेल. बदलीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शुभ संकेत मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी खास करून जे डाटा ॲनालिटिक्स करतात किंवा सर्व्हिसेसमध्ये आहेत किंवा लेखन वाचनाशी ज्यांचा संबंध येतो त्यांना मे महिन्यात मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. जुन्या क्लायंटसोबत व्यवहार पुन्हा सुरू होतील. नवीन कॉन्ट्रॅक्ट साईन होण्याची शक्यता आहे. प्रेम व वैवाहिक आयुष्यात कन्या राशीच्या लोकांनी संवादावर भर द्यावा. वाद घालण्यापेक्षा ऐकून घेणं अधिक फायदेशीर ठरेल. नात्यांमध्ये पारदर्शकता ठेवा. सिंगल व्यक्तींना मित्रपरिवारातून किंवा कामाच्या ठिकाणाहून नवीन प्रेम संबंधाची शक्यता आहे. आरोग्य हे या महिन्यात मध्यवर्ती ठरणार आहे. पचनसंस्थेशी संबंधित तक्रारी, ॲसिडिटी किंवा अनियमित आहारामुळे त्रास संभवतो. त्यामुळे आहारावर नियंत्रण, पुरेशी झोप आणि फळे, भाजीपाला याचा समावेश आवश्यक आहे. स्ट्रेचिंग व ध्यान लाभदायक ठरणार आहे. कौटुंबिक वातावरण थोडं मिश्र राहू शकतं. घरात मोठ्या व्यक्तींच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं लागेल. काहींना घरात एखाद्या सोहळ्याचं आयोजन करावं लागू शकतं. भावंडाशी मतभेद शक्य आहेत. संवादाने सगळं सुटेल. विद्यार्थ्यांसाठी मे महिना अभ्यासाच्या दृष्टीने फारच महत्त्वाचा आहे. बुधाचा प्रभाव असल्यामुळे वाचन, लेखन आणि बोलण्यास प्रावीण्य मिळेल. परीक्षा देणाऱ्यांसाठी मनस्थिती अनुकूल आहे, पण अति आत्मविश्वास टाळावा. नियोजनपूर्वक अभ्यास महत्त्वाचा आहे. आध्यात्मिक क्षेत्रात कन्या राशीचे लोक या महिन्यात थोडं अंतर्मुख होतील. गुरुवार किंवा बुधवारच्या दिवशी ध्यान, व्रत किंवा पूजा करणे त्यांच्यासाठी शुभ असेल. मनशांती आणि निर्णय क्षमता वाढवण्यासाठी अध्यात्माची जोड आवश्यक आहे. कन्या राशीसाठी शुभ दिवस आहेत पाच मे, तेरा मे, वीस मे आणि तीस मे. सावध राहण्याचे दिवस आहेत आठ मे, सोळा मे आणि चोवीस मे. मित्रांनो, हे होतं कन्या राशीचं मे महिन्याचं मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.